नमस्कार, माझे नाव नुमान अशफाक शेख. मी गेवराई, जिल्हा बीड, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असून चोंडी ते महेश्वरी अहिल्याबाईंचा जीवन प्रवास भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज चोंडी ते महेश्वरी अहिल्याबाईंचा जीवन प्रवास या विषयावर बोलणार आहे. मधुर होती जिची वाणी, अशा जन्मली तत्वज्ञानी राणी. मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवल्या तिने दिशा दाही, गाजवल्या तिने दिशा दाही. तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जीवन प्रवास चोंडी या त्यांच्या जन्मगावापासून ते महेश्वरी, त्यांची कर्मभूमी आणि राज्याच्या राजधानीपर्यंत अत्यंत प्रेरणादायी आणि खडतर असा होता. चोंडी येथे बालपण आणि सुरुवातीचे जीवन. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या गावात झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे त्याच गावाचे पाटील होते. त्या काळात मुलींना शिक्षण देण्याची प्रथा नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. अहिल्याबाई लहानपणापासूनच धार्मिक, दयाळू आणि हुशार होत्या. एक आख्यायिकेनुसार जेव्हा मल्हारराव होळकर, मराठा साम्राज्याचे मातब्बर सरदार, पुण्याच्या मार्गावर असताना चोंडी येथे थांबले, तेव्हा त्यांनी अहिल्याबाईंना मंदिरात पाहिले. त्यांच्यातील सांस्कृतिकपणा आणि सेवाभावी वृत्ती पाहून मल्हारराव खूप प्रभावित झाले. त्यांनी अहिल्याबाईंना आपला मुलगा खंडेराव होळकर यांच्यासाठी सून म्हणून पसंत केले. होळकर घराण्यात प्रवेश आणि सुरुवातीच्या अडचणी. अहिल्याबाईंचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी 1733मध्ये मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्यांना मालेराव आणि मुक्ताबाई अशी दोन अपत्ये झाली. खंडेराव हे स्वभावाने थोडे उग्र होते, परंतु अहिल्याबाईंनी त्यांना उत्तम योद्धा बनण्यास प्रेरित केले. धन्यवाद. जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्यामाई होळकर या आपल्या कार्याची निरंतर तेवत राहील दिवा. धर्मजात विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्यामाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा.